होणारे ॲक्सिडेंट, ओव्हर रॅश ड्रायव्हिंग, शिवीगाळ करणे, हिंसाचार करणे, फिजिकल अब्यूज करणे घरात, हे सगळे वेडेपणाचे लक्षण आहे.
हं. हं, हं. बरं.
सो दारू पिणं हा क्लिअरली शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक.
हं.
कुठं तर आध्यात्मिकला कोणत्याही हळदी कुंकवाशी जोडू नका.
बरं.
आध्यात्मिक तिथं की जो एक टाईम होता ना की मी तुम्हाला सुरुवातीलाच सुरू केलं की वीस वर्षात, अठरा वीस वर्षाचे जे भाऊ लोक असायचे गल्लीतले मोठे आमच्यापेक्षा वयाने, त्या त्यांना आम्ही घाबरायचो.
हं. बरोबर. हं. बरं. हं.
काका मामा चाललाय रस्त्याने कुणाचाही मित्राचा तरी खाली मान असायची, कारण तो राईट होता, धरला की ठॉ असायचं तेव्हा.
हं. आदरयुक्त भीती होती.
म्हणजे बिडी सिगरेट लय दूरची बात, असं काहीतरी टळलम टळलम करताना जर दिसलं तर मारायचे बिंदास.
हो, हो, हो. <chuckles> बरं. हं.
त्याच्यात चार पाच वर्षात दारूमुळं एवढे निबरगट्ट झालो ना, एवढं निबरगट्ट मी झालो की मी माझ्या भावाच्या मित्रांसोबत दारू पिणं, मी कोणत्याही माझ्या सिनियरसमोर दारू पिऊन जाणे ह्याबद्दल मला लाज वाटाना.
हं. हं.
ही स्पिरिच्युअल बँकरप्सी आहे.
बरं.
मला माझ्या हां स्पिरिच्युअल बँकरप्सी, मला माझ्या आईसमोर दारू पिऊन जा, नाही पिलोय, अरे तू चलता ये ना, तुला उभं राहता येईना, मेडिकल करा माझं, आता उभंच राहता येईना तुझं मेडिकल कसं करायचं?
खूप महत्त्वाचा हा टॉपिक आहे सर. खरी गोष्ट आहे. हं. हं. खरं आहे.
हा निर्ढावलेपणा नव्हता, हा पागलपणा प्लस स्पिरिच्युअल बँकरप्सी.
<chuckles> हो.